नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्ही कोणती अशी जागा शोधत असाल ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच जागेवर सगळं काही मिळेल, सगळं काही म्हणजे ज्या रिटेलरला ज्या वस्तूची गरज आहे ती सगळी वस्तू तुम्हाला मिळेल, तर Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. कारण की अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतात, sarees, kurtis, dress materials, ladies garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि अजून खूप सगळं जे काही एका व्हिडिओत सांगताही येत नाही आणि दाखवताही येत नाही. म्हणून जर तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल किंवा प्राईस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्टली आमच्याशी कॉन्टॅक्ट करून जाणून घेऊ शकतात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी वस्तू दाखवणार आहे ना, ती म्हणजे तुम्ही भारतमध्ये कुठेही जा, आपल्या इंडियामध्ये तुम्ही काश्मीरपासून तर कन्याकुमारीच्या कोणत्याही ठिकाणी जा आणि तुम्ही एखादी नवरी बाईची तुम्ही साड्यांची पेटी जर ओपन केली, तिची बॅग जर चेक केली तर त्यामध्ये तुम्हाला एक साडी कॉमन सापडेल आणि ती म्हणजे बनारसी सिल्कची साडी. हो, कारण की बनारसी साडी एकदम ट्रेडिशनल एरापासून चालू आहे, एकदम अगोदरच्या काळापासून, हँड विविंगच्या जमान्यापासून चालू आहे आणि ती अजूनही ट्रेंडिंग आहे. तर चला मित्रांनो, सरळ आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे ही छान अशी इथे ग्रीन कलरच्या बेसवरची साडी. आता तुम्ही या साडीची बॉडी इथे पाहत आहेत, ओव्हरऑल मेन बॉडीमध्ये याचा छान असा वर्क करण्यात आलेला आहे. बुट्टा कॉन्सेप्ट जो आहे ना, फ्लावर बुट्टा कॉन्सेप्ट यामध्ये मेन रेडी करण्यात आलेला आहे. आणि त्याशिवाय जर आपण याच्या पल्लूची गोष्ट करू तर तुम्ही पल्लूही तुम्हाला एकदम याच्या छान मिळेल. बॉर्डर्स याची खूप छान इथे मेंटेन करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, याच्या कलर्सची जर मी गोष्ट करू तर तुम्हाला वेगवेगळ्या कलर्समध्ये कलर्सचा याचा पूर्ण सेट मिळत असतो. इथे एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छित आहे मित्रांनो, परत जर तुम्ही नवीन असाल की जर तुम्ही ऑलरेडी रोज व्हिडिओज पाहत असेल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला आयडिया असेल, पण जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्हाला आमच्या इथे सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईज आमच्या इथून वस्तू घ्याव्या लागतील. तुम्ही ओनली बी टू बी आमच्याशी जुळू शकतात. बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस. जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस सुरू करायचा असेल, ओनली त्याच वेळेला तुम्ही आमच्या आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नेक्स्ट सॅम्पल आणि ते म्हणजे छान अशी ही साडी जी तुम्हाला येलो कलर, येलो आणि गोल्डन जरी बेसवर देण्यात आलेली आहे. मित्रांनो, लुक वाईज एकदम I catching वस्तू आहे, येलो कलर देण्यात आलेला आहे.
जो खूप जास्त पसंत केला जात असतो. त्याशिवाय याची जो विविंग करण्यात आलेला आहे ना तोही एकदम छान बुट्टा देण्यात आलेला आहे. राऊंड तुम्हाला दिसतोय पण तो एक्झॅक्टली राऊंड नसून त्यामध्ये अजून छान असा मोटिव्ह देण्यात आलेला आहे. बॉर्डर तुम्ही पहा, बॉर्डर ही छान अशी बारीक ब्रोकेट बॉर्डर देण्यात आलेली आहे. तर लुक वाईज छान अशी वस्तू आहे आणि यामध्येही खूप सगळे कलर आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मॅम तुम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये या वस्तूंची प्राइस मेन्शन का नाही करत, तर याचं मुख्य कारण असं आहे, जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये या प्रोडक्टची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पुढचं सॅम्पल. आणि ते म्हणजे आता हा कलर तुम्ही इथे पाहताय, राणी कलर आहे, I catching वस्तू आहे आणि ऑलमोस्ट लेडीजच्या फेवरेट कलर तुम्हाला हा इथे मिळत आहे. बुट्टा एकदम ट्रेडिशनल बुट्टा ठेवण्यात आलेला आहे, एव्हरग्रीन बुट्टा आहे, कारण की आपले खूप सगळे कस्टमर असे असतात ज्यांना थोडं अपडेटेड कलेक्शन आवडत असतं, पण खूप सगळे असेही असतात ज्यांना आपला ट्रेडिशन जो आहे तो मेंटेन करायचा असतो. आधीची वस्तू म्हणजे जी हमेशापासून एव्हरग्रीन राहिलेली आहे ना ती त्यांना जास्त आवडते. म्हणून तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, कस्टमरची चॉईस सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असते. जशी हाताची पाची बोटं सारखे नाही तसे पाची कस्टमर एक वेगळे येतील तुमच्याकडे, म्हणून त्यांच्या सगळ्यांची चॉईस कशा प्रकारची असू शकते याचा अंदाजा लावून तुम्ही तुमची जी पर्चेसिंग आहे ती पूर्ण करायची, म्हणजे दरेक प्रकारची वस्तू व्हेरायटी तुमच्याजवळ मेंटेन करायची. तर मित्रांनो, ही आहे छान अशी एकदम अट्रॅक्टिव्ह कलरची वस्तू. जर तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला याची प्राइस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. Last but not the least, चला पाहूया आपली एकदम अट्रॅक्टिव्ह अशी नेक्स्ट वस्तू आणि ती म्हणजे ही छान अशी साडी जी तुम्ही आता स्क्रीनवर पाहत आहेत. तुम्ही याचं काम पहा, एकदम जटिल अशी याची गुंतवणूक के-, करण्यात आलेली आहे. आपण याला काइंड ऑफ कांचीपुरम साडी असं म्हणू शकतो. कांचीपुरम, कांचीपुरम साडी प्लस याच्यामध्ये थोडा मॉडर्न टच देण्यात आलेला आहे, म्हणजे ट्रेडिशनल बेस आणि थोडा मॉडर्न टच यामध्ये मिक्स करून ही फ्युजनेबल साडी तुम्हाला इथे मिळत आहे. याचा तुम्ही टेक्स्चर मित्रांनो पाहत आहेत, केवढा छान असा टेक्स्चर तुम्हाला मिळतोय. वर्क याच्यावर छान आहे, बॉर्डरचं कामही एकदम छान प्रकारे एकदम अट्रॅक्टिव्ह बनवण्यात आलेलं आहे. त्यासोबत तुम्ही पहा त्याची बॉर्डर, त्याचा पदर आणि त्याची जी दोघं बॉर्डर फिनिशिंग आणि त्याची बॉर्डर आणि त्याची मेन बॉडी, तिघांचा कलर जो आहे ना कॉन्ट्रास्टमध्ये आहे, म्हणजे पल्लू आणि बॉर्डर कॉन सेम कलर आहे आणि त्याची बॉडी जी आहे ते कॉन्ट्रास्टमध्ये आहे. तर तुम्ही लुकवाईज ही वस्तू पाहतायत, एकदम अट्रॅक्टिव्ह छान आणि कॉम्बिनेशनही खूप छान इथे रेडी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये खूप सगळे कलर्स अवेलेबल आहेत. तुम्ही पर्सनली जुळत असाल तरी वांदा नाही, आ, किंवा तुम्ही जर ऑनलाईनही ऑर्डर करत असाल तरीही तुम्हाला कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. पण जर तुम्ही जुळत आहे तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अजमेराकडून सपोर्ट केला जाईल. आणि जर तुम्ही एक लेडी आहेत, तुम्ही एक हाऊसवाईफ आहेत आणि तुम्हाला जर तुमचा बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्ही जरूर करू शकतात. आमच्याशी आजपर्यंत पाच हजारपेक्षाही जास्त लेडीज जुळून त्यांचा बिझनेस करत आहेत आणि त्यामधून खूप सगळ्या अशा होत्या ज्यांनी सुरू तर घरून केलेलं होतं, पण आज ते एक शॉप त्यांचा चालवत आहेत, एक दुकानाद्वारा ते त्यांचा बिझनेस करत आहेत आणि ही एक मोठी जर्नी आहे मित्रांनो. जर तुम्हालाही आमच्या जर्नीचा पार्ट बनायचा असेल तर तुम्ही बनू शकतात. I hope तुमच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता. तुम्हाला आवडला जर असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.